सरपंच तुमचं ध्यान आहे गाव, मला मान्य आहे, तरी पण काय होतं माहिती का, ते दारूबंदी केली पण ते दोघ जण राव, ते जायला श्याम्या राव, त्यांचं काहीतरी बंदोबस्त करा राव.
हो बरोबर. काय झालंय अण्णा, यांना सांगून थकलो, हात टेकले माझे यांना सांगून,
ते आयला आले होते पण नाव घेताच हजर. या पाहिजे हे बघा हे.
यांना सांगून थकलो मी.
आहे का?
सरपंच
काय नालायक काय बिगाराव तुम्ही असे करताय.
हे अरे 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 अरे
ओ
अहो तुम्हाला सांगू किती वेळा सांगून थकलो मी,
काय
काय
दारू पिऊ नका, अमुक नका, दारू बंदी झाली आपल्या गावात.
मग दारू बंदच आहे ना गावात. आम्ही कुठे
मग हे आता कोण आले तुम्ही?
हा
आपलं
अहो अण्णा यांना किती सांगितलं ना, हे बाहेरून जग मारून इथे येतात.
का का रे तुम्ही असे का गाव असे गावाच्या?
सरपंच जीबीवर ताबा ठेवा, काही पण नका बोलू. हा
आम्ही निवडून दिलं म्हणून लागले का काही बोलायला आम्हाला या पट्ट्याला?
अरे पण ते चांगलं सांगा त्या दोन गोष्टी, नको दारू गावात दारू. आमचा तोच विषय चालला होता, यांना तेच म्हणलं सगळं गाव ऐकतो, हे दोन काय ऐका ना बा, आजही पेलेले चित्र.
गावाची सुधारणा कशी व्हायची? यांच्यासारखे जर पिऊन बाहेरून पिऊन आले गावातल्या लहान लहान मुलांनी काय आदर्श घ्यावा यांचा?
काय बुवा,
सुधरायसाठी तुम्हाला दिले ना निवडून आम्ही गावाला.
मग तुम्ही ऐकता का सांगितलेलं?
काय ऐकायचं तुमचं?
मग तुम्हाला सांगितलं ना,
तुमचं काय ऐकायचं सांगा मला. तुमचं काय
हा
बघा या अण्णा, हे असं असतं,
ऐकायचं यांचं? एकदा खाली मारून देऊ
अरे
काय बोला ना आता, आता समोर समोर बोला.
असं असतं, असं नसतं, असं नसतं.
हा
अरे
चांगलं चांगलं सांगणारे
बोला समोर.
आद्य नागरिक आहे गावचे, खाली सोडा ते. अरे काय पोर आहेत राव, अरे सरपंच आहे ते.
लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. मग सांगून सांगून थकलो यांना, हात टेकले यांच्या पुढं. गावातले लोक चांगले सुद्धा लोक सुद्धा सांगून थकले त्यांना.
तुम्ही तोंडावर ताबा ठेवा सरपंच.
हा
काय तारा ठेवू?
हे बरोबर बोला ते तुम्ही, खरं खरं गाव ना सावलंच भाऊ तुम्ही. सरपंच मा वय तसंच झाले राव.
नाही नाही, गाव ना सवलं नाही, यांनी लहान लहान पोरं सुद्धा बिघडवलेत आता.
डेपोटी
काय बोला तुम्ही? हा बोला तुम्ही,
डेपोटी डेपोटी पण वैतागला. अरे
15 15 16 16 वर्षाचे पोरं यांनी कामाला लावले दारू प्यायला.
आमच्याशी बोला तुम्ही, काय बोलायचं?
अरे काय पेणाऱ्या माणसाशी काय बोलणार तुमच्याशी? चला काय यांच्या नादी लागत.
चला.
अरे नका पिऊ दादा हो, अरे बंद करा राव. अरे ऐका कोणाचं तरी.
सकाळ सकाळ मूड घातला सगळ्या त्या सरपंचांनी आपला.
एवढं चांग मस्त आलतो राव, ते मोकर कुठून आले तू?
पण ऐकून नाही यायचं जायला कोणाचं आपण. हा
मग कोणाचं ऐकलं मी तू आता म्हणून वाचले नाही तर मी आणलेच असते श्याम्या. माझं माहिती आहे ना गुडघ्यात मेंदू आहे. अरे डोक्यात.
ए झाले, पण आपल्याला काही इथं आहे की नाही गावात?
हा
तो सरपंच काय म्हणला?
काय म्हणलं आपल्याला?
भिकारी म्हणला आपल्याला. आपण लोकांच्या पैशाने मागून पितो का?
ए मागून नाही, तोंडाने पेतो ना आपण.
हा तेच ते म्हणजे पैशाने पितो ना आपले.
हा मग
मग नाही नाही ऐकून नाही घ्यायचं. तुला तर काय म्हणलं, तू ऐकून घेतलं तू.
हा म्हणला मला सरपंच.
तुला आज
चल बघतो मी कुठे.
आपण नाही ते नाही, डेप्युटीकडे चल.
हा
डेप्युटीला जाब विचारू. आम्ही मत खर्च करून तुम्हाला निवडून देतो आणि तुम्ही आम्हाला असं इज्जत घालता आमची गावात.
मत कस चल डेपू कुठे चल कुठं बघ.
चल डेप्युटी करत जाऊ. हा सोडतो नाही.
हो की टाकी आहे ना आतून दुरुस्त करून घेतली आता आपण. इकडच्या वस्तीला आहे ना ही पाणी एवढी पुरू शकते तेवढं तुम्ही तुमच्या इथून सांगून आहे ना पाईपलाईन टाकून इथून खालून पाईपलाईन पुढं पाईपलाईन त्याला फक्त जोडा, हे वायर तोडलेली बघ, पाईप तुटलेला आहे
हे बघ, हे समोरच डेप्युटी भाऊसाहेब बी यायचा
बोलवा.
आणि त्याला मोटरीला आहे ना वर पाणी चढायला तिकडं पलीकडून हे करा. अंगोर आले बाबा पिऊन, आले पिऊन.
भाऊसाहेब आहेत काय? भाऊसाहेब नमस्कार.
माणसं
काय रे
आम्हाला तुम्हाला जाब विचारायचंय.
कसलं
जाब नाही, जाब नाही.
मग मग
हे तुम्हाला निवडून कोण दिलं?
आखून दिल्या
तुम्ही ना बिगर उतरल्यावर या, मग तुम्हाला सांगतो निवडून कोण दिला. आता नाही सांगत
डेप्युटी उतरल्यावर म्हणजे कोणाची उतरल्यावर?
कोणाची?
हा गावात इज्जत आहे नाही आम्हाला काय?
हा आम्हाला आहे की नाही
आम्ही गावचे नागरिक आहेत आणि खुशाल आमची इज्जत काढता गावामध्ये तुम्ही. झाल्या सरपंचाच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
कोणी इज्जत काढली?
सरपंचाच्या तोंडाला काळं फासायचं म्हणजे
काय भाजू आपण?
ए
भाजायचं म्हणजे भाजायचं.
मुर्दाबाद मुर्दाबाद सरपंच मुर्दाबाद.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
अरे काय केलं सरपंचानी? अरे घबरा, सरपंचानी काय केलंय मग?
काय केलं? रस्त्यामध्ये इज्जत काढली आमची.
हा बेकार हो तुम्ही मागून पेरला.
आम्हाला म्हणजे भिकारी भिकारी आहे आम्ही, भिकारी आहे.
मग
हा काय म्हणले सर?
अरे म्हणला असं सरपंचाला बोलायची सवय आहे, एवढं काय लगे हे करतो?
आम्ही निवडून दिला, जनमानसातून निवडून दिला आम्ही.
मग हा जनतेतून निवडून
हा
सरपंच निवडून दिला.
मग
तुम्ही दोघा टिकाऊजीरावच्या जीवावर निवडून आलाय सरपंच. सरपंचाचं काम बी चांगलं आहे.
रात रात भर पळत होतो आम्ही दोघं लोकांना, सरपंच निवडून द्या, सरपंच निवडून द्या, सरपंच निवडून द्या.
मग
तुम्हाला माहिती आहे सरपंच विरोधात काम केलं सरपंचाला, त्याच्यामुळे तुमच्या डाफारला असेल. तुम्ही रातभर काय यासाठी नव्हते हिंडत, तुम्ही रातभर यासाठी हिंडत होते.
कोण असं काय बोला आता?
आम्हाला सांगायला लागले का?
500 मतांनी लीड या पाचशेंनी दिले.
हा तुम्ही लक्षात घ्या.
हा सरपंच आमच्यामुळे आलाय.
चाल्या तो बायको स्वतःच ऐकत नाही कोणाला मतदान करावा, आणि तुम्हाला सांगायला लागला 500 लीड तो गाव ऐकन का?
<laughs> माय बायको <laughs> एक रिंग मध्ये फोन उचली ती श्याम्या. <laughs>
खरंय खरंय. ते जाऊ दे, पण नाही ऐकायचं तुम्हाला आमचं, ऐकायचं की नाही तुम्हाला आमचं?
मग हा ऐकत
बिगर बिगर उतरले रे माझ्याकडे.
मग आम्ही तोंडाला काळं फासणार म्हणजे फासणार झाल्या.
फासणार म्हणजे फासणार. हा
तू चल सरपंचाला कुठं गेले सरपंच?
वांगण घ्यायचं.
वांगण वांगण वांगण, काळ वांगण निघले पाहिजे.
हा चल वांगणा घेऊ, वांगणा घेऊ.
मुर्दाबाद सरपंच मुर्दाबाद.
असं आहे काय मग कसा गावचा विकास करायचा मला सांगा. हो ते सरपंच एक बोलायला गेलं का हे दुसरं हे करते, मी यायला लगेच एक काम कर, त्या सरपंचाला जाऊन सांग म्हणा जरा लांब राहा यांच्यापासून, ते काळे फासाला येऊ राहिले तर तोंडाला म्हणा पळ.
हो सरपंच अण्णा, तुम्ही इथं बसले का?
काय
अहो ते डेप्युटी म्हणले जालन श्यामापासून वाचून राहा.
का
तुम्ही बोलले ना त्यांना, ते तुमच्या तोंडाला टाळा फासणार आहे आता लई.
कुठं ते?
काय माहित, पण येऊ राहिले.
अरे थांब थांब थांब, मी बी ऐका हो सरपंच, आम्ही गेलं बहुतेक, ऐका नाही बी येत.
नाही नाही.
अण्णा राम राम.
राम राम राम. अरे डेपुटी, अहो त्या राव त्या जाल्या श्याम्याचा काहीतरी बंदोबस्त करावं. अहो सरपंच काही बोलले नाही त्यांना, दारूवरून उलसक बोलले तर त्या दोघांनी पार रान माजावले राव.
अहो मला माहिती आहे ते लय अवघड, दारू प्यायला लय अडण करते. बसा थोडा वेळ. काय बोलावा आता सरपंचाला मी सांगत असतो लय फटकळवानी नको बोलत होते, शहाणे नाही ते.
काहीतरी राव त्यांना त्या
पेल्यानंतर त्यांचं संभाषणच करायचं नाही.
दोघांनी
अहो त्यांना आपण एक बोलायला गेलं की एक ऐकत नाही एक पळत येत ते, एवढं अवघड आहे. मागाशी मला जाताना भेटली, मला त्या सरपंच तोंडाला काळच पाहिजे तो, मी तर टीका लावला होता ते यासाठी.
काय काय आपलं तर डोकं चाला ना मग त्या दोन पोरांनी पार हैदोस घातलाय भाऊ. हा
काय बोलावं, गावातले येत नाही ते दुसरे असते ना तर निपसून मोकळे केले असते, त्यांच्यामुळे काही करता येईना काहीच होईना.
हा ना. पण ते करतंय सरपंच, बोललंय कशावरून बोललंय, काय काय ऐकायचं नाही काही बी.
अहो सरपंचाला गावाचा विकास करायचा आहे, ते थोडंफार दोन शब्द त्यांनी ऐकून घेतले तर काय हे होतंय का त्याला? हा त्यांना बी कळत नाही त्या पोरांना बी. जाऊ द्या मरू द्या. बरं ते तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे स्मशानभूमीमध्ये नळाची सोय केली.
काय
मयत झाल्यानंतर हात धुवायला पाणी नव्हतं ना, बाहेर यावं लागायचं, तर तिथे एक नळ बसून ठेवला.
कुठं गेलाय पण सरपंच? कोणत्या बेळात जाऊन लपले ना सोडतच नाही तुला सांगत तुम्ही.
अण्णाला धरायचं का?
अण्णा अण्णा कशाला? अण्णा थोडे बोलले आपल्याला, ते सरपंच बोलले आपल्याला, सरपंचालाच काळा पाहतायचं आपल्याला.
मग कोण बोलतोय?
ए श्याम्या, तू शान आहे ना?
चल तू जाते फोन नंतर बोल तू, चल तू सरपंचाला शोध.
अरे पोरो, अरे काय करा, अरे ते सरपंचाला,
हा
अरे काय येत
ए श्यामा लय अवघड आहे हो.
चला, अजिबात सोडायचं नाही तुला काळा काळा
नाही नाही, त्याला
अय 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 थांबा ना, थांबा ना, येडे.
करून टाक.
अरे अकलीचा पत्ता आहे का तुम्हाला? सोड सोड,
अरे श्यामा, अरे जाल्या,
सारं काळं झालं. अरे अरे तुम्हाला अकलीचा पत्ता आहे का नाही काही?
कळत का यांना काय करीता तुम्ही राव गावात? काय काय उचल
दारू पिता काही धिगाणा घालता, काही अक्कल आहे का तुम्हाला?
बोला बोला, सरपंचाने इज्जत काढली.
बोला
अरे डेपुटीचं अक्कल काढली आपली.
डायरेक्ट.
हा याच्या बी तोंडाला काळा भासायला पाहिजे.
ए काय
कुठे टापा
काळ्याला तोंडात फारसाल, तुमच्या तोंडात दोघाच्या तोंडाला भाजा पाहिजे नाला का हो? काय केलं रे सरपंच तुम्हाला एवढं लगी? हा दोन शब्द समजून सांगत होतो ना दारू पिऊ नका म्हणून, हा लगेच काळा फासायला लागला तुम्हाला.
ते काय आहे
आहे ना मी उद्या ठराव घेतो आणि तुमच्या तोंडाला काळा फासतो. यांच्या तोंडाला गावातून काढून द्यायचा आता. नाही नाही याला तडीपारीच्या आदेशच करायचं, गावातला धिंगाणा घातला यांनी.
डेपुटी? आमच्या गावात आमचा बी अधिकार रे, अख्ख्या गावात राहायचं रे वैसे आम्ही.
हा
गावात अधिकार आहे ना तर गावात शांततेत राहायचं, सगळ्याला अधिकार आहे प्रत्येक गावात राहायचा.
डेपुटी, माझी बायको मला सांगून सांगून थकली,
हा
हा
पण ह्यो ज्याला ऐका ना सर.
म्हणूनच तू एकटा आहे ना बसला ना वाळीत दगडावर. हा सांगायला लागला मला तू.
ए दारू पिऊन गोंधळ रे, दारू पिऊन दारुडे यो यो कोण यो.
होय हे बघ सरपंच गावचा प्रथम,
अरे ऐका ए भो ऐका ना.
अरे म्हातारे मला सांगत त्यांची तरी ऐका. सरपंच प्रथम नागरिक आहे गावातला, नालायका हो, जर सरपंचाच्या तोंडाला काळं फासलं अख्ख्या जिल्ह्यात होईल. अमुक अमुक गावच्या सरपंचाच्या तोंडाला काळं फासलं म्हणजे अख्ख्या गावाच्या तोंडाला काळं फासलं.
इज्जत जाईन ना सरपंचाची.
अरे गावाचीच आहे, अरे श्याम्या गावाची
नाही बोट नाही, बोट नाही, बोट नाही, बोट नाही, बोट नाही.
मग काळं काळं फासायचं नाही. हा, आणि जर मला कळालं काळं फासलं तर बघ गावाची चव घालू नको.
आ
हा, नाही असे बोट मोडून टाकीन तो.
बोट नको.
आता सरपंचाच्या मागे पळू नका.
नाही नाही हा
आलं लक्षात? लक्षात आलं का? आता काय करायचं, काळं फासायचं नाही.
नाही.
प्रथम नागरिक आहे सरपंच, बरं का? सरपंच प्रथम नागरिक आहे, तर सरपंच तोंडाला काळं फासायचं नाही, अख्ख्या गावाच्या याला काळं फासायचं. चल जा जा आता, हा जा, चला शांत राहा.
चव जाईन गावाची. शांत राहा, चला चला.
आणि जर कळतो बोट, हा सांगतो तुला मग तो बोट आहे ना, तो अंगठी सहित बोट, हा
बघून घ्या तुम्ही. अरे मी मित्राचं बोट फिरकायचं काय?
तो धरू का?
नाही नाही,
हा मग जा जा जा, आता नादी नाका लावू सरपंच, चल.
सटकावलेच पाहिजे, सटकावलेच पाहिजे.
नाही नाही आता नाही, आता वटून आले ते बोट धरून त्याचं ते बरोबर वटणार येतो.
माय बोट धरलं.
अय लय दुःख होय झाल्या, सोडायचं नाही. ते काळ लावायचं, काळ लावायचं म्हणजे लावायचं. झालं. सरपंच, सरपंच थांबा, सरपंच, सरपंच थांबा, थांबा सरपंच.
हा हा, सरपंच सरपंच
अरे, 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 अरे.
आण आण.
सरपंच आहे का? खरं राव, काय तुम्ही? हा?
अशोक गाळ पाडून, अशोक अशोक तोंडाला
अरे बापरे, सोडा. अहो काय तुम्ही राव, शेवटी काय जे करायचं ते केलंच ना तुम्ही, काळ तोंड केलंच ना.
केले केले आणि करणार.
तुम्ही खाऊन आमची इज्जत घेतली तुम्ही, त्याचं काय
अहो काय माझी इज्जत ठेवली तुम्ही गावाची, सरपंचाची काय इज्जत? हा, सरपंचाची इज्जत ठेवली का तुम्ही?
आमची आमची
हे योग्य आहे का?
घाबरली.
काय राव, याला कुठं अर्थ आहे?
काय झालं अर्थ आहे
काय अर्थ आहे?
याला अर्थच नाही.
कशाला?
कशाला
अहो तुम्हाला काही संस्कार वगैरे केलेत का नाही घरच्यांनी काही?
केलेत म्हणून?
तुम्हाला काय वाटलं आम्ही काय पेलोय का?
हा मग
हा,
बघा बरं,
आता भासा भासा वास चालला होता तुमचा.
घ्या ना वास, घ्या ना वास.
चालला होता सरपंच, आम्ही पेलेलोच नाही.
चालला आता मग
नाही राव, नाही मला काय नाही, मग बरोबर आहे ना, वाटलं मग तसं बोलायला पाहिजे तुम्ही.
मग तरी तुम्ही आम्हाला असं बोलले
काय काय तुमचा धुडगूस चालत असतो गावात, असं नसतं,
नाही सरपंच, आम्ही गावात आम्हाला कळतं कधी घ्यावा कधी नाही घ्यावा. आम्ही आपली गंमत केली.
असं नाही पण घ्यावीच का?
गंमत केली. हा जाऊ दे
जाऊ द्या, ते सोडून द्या विषय.
कधी घ्यावा म्हणजे काय, कधी घ्यावीच का?
गंमत माझ्या म्हणून असती थोडीशी आपली खावा मावा.
जाऊ दे. हा,
आता हे काळ बिळ लावलं आता
लय काळ झालंय.
लय काळ झाले.
नाही राव, नाही राव, अजिबात काळ नाही राव.
मग गंमत केली सरपंच तुमची आम्ही.
मला वाटलं का काळ केलंय.
नाही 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 नाही, आमचा एवढा लाडाचा सरपंच कस काय काळा करू
धन्यवाद.
हा घेऊ उचलून चाले.
आम्ही? हा चलायचं, चला.
नाही धन्यवाद बरं का, धन्यवाद. पण तुम्ही दारू सोडा नक्की सोडा.
सोडली मग
आमच्या जालेनी बायको सोडली, दारू नाही सोडली.
ज्या 10 रुपये
दारू पायी बायको सोडली
मग
मग
असं कुठं असतं, याला काय रीत आहे का?
बरं जाऊ द्या, चला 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 घेऊन.
चला. हा.